नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture. आज आपण solar pump selection किंवा वेंडर सिलेक्शन करताना काय काळजी घ्यायची याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहेत आणि आपल्याला पंप कोणकोणचे सिलेक्ट करायचे आहेत याच्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये सर्वात पहिले जे आपली ही सोलार प्लेट असती, तर हिची क्वालिटी चांगली पाहिजे. जास्तीत जास्त लाईट हिने तयार करून आपल्या मोटरीला दिली पाहिजे. सोलार प्लेटची क्वालिटी चांगली पाहिजे. त्याच्यानंतर हे जे स्ट्रक्चर आहे ते हे मजबूत पाहिजे. याच्यामध्ये कसलाही वारं आलं तरी याच्यामुळे आपलं नुकसान झालं नाही पाहिजे. त्याच्यानंतर हे जे कंट्रोल पॅनल आहे, तर कंट्रोल पॅनलची बी क्वालिटी चांगली पाहिजे. याच्यामध्ये कसलाच बिघाड झाला नाही पाहिजे. त्याच्यानंतर वायरची क्वालिटी चांगली पाहिजे. मोटरची पण क्वालिटी चांगली पाहिजे. मोटरीने जास्तीत जास्त आपल्याला पाणी दिलं पाहिजे आणि याच्यामध्ये मोटरीमध्ये कसल्याही प्रकारचा बिघाड झालेला नाही पाहिजे. हे पहा, इथं डेंगळ्याच्या क्वालिटी पण चांगली आहे, दिलेली आहे. डेंगळा पाईपची क्वालिटी यांनी चांगल्या क्वालिटीचा डेंगळा पाईप आहे. वायर पण याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे कंपनीने आणि कंपनीची जी सर्व्हिस असती ती पण चांगली दिली गेली पाहिजे. जर आपल्या सोलारमध्ये म्हणा, मोटरीमध्ये म्हणा, कंट्रोल पॅनलमध्ये जर काही बिघाड झाला तर वेळोवेळी कंपनीने येऊन आपला तो बिघाड नीट करून दिले गेला पाहिजे. सर्व्हिस कंपनीचे माणसं वेळोवेळी यायला पाहिजेत जर काही बिघाड झाला तर. हे सर्व जे मटेरियल आपल्याला क्वालिटीचंच भेटलं गेले पाहिजे. चांगल्या कंपनीचे आपण सिलेक्ट करायला पाहिजे आणि आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्याला भेटून आपण मटेरियल सिलेक्ट करायला पाहिजे. त्यांनी ज्या कंपनीची मोटर बसवली तिची क्वालिटी कशी आणि ती पाणी मारते का, कंपनीचे लोक काही बिघाड झाल्यावर आपल्याला सर्व्हिस देतात का, हे विचारूनच आपण मोटरीचं सिलेक्शन करावं. नाहीतर काही काही कंपन्या आपल्याला सर्व्हिस देत नाहीत आणि मटेरियल पण त्यांची क्वालिटीची नसतं, त्याच्यामध्ये बिघाड होतो आणि याच्यामध्ये शेतकऱ्याची फसवणूक होते. आता आपण पाहू की कोणकोणत्या कंपन्या आपल्याला याच्यामध्ये सिलेक्ट करायच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे GK, त्याच्यानंतर जैनची कंपनी आहे, त्याच्यानंतर LT company आहे, त्याच्यानंतर रोटोमॅग कंपनी आहे, त्याच्यानंतर सिग्मा कंपनी आहे, त्याच्यानंतर KSB company आहे. अशा कंपन्या आहेत. आणखीन आपल्याला कंपन्या सिलेक्ट करायच्या आहेत तर इतर शेतकऱ्याचे अनुभव विचारूनच आपण कंपन्या सिलेक्ट करावा. त्याच्यामध्ये आपल्याला माझ्या बघण्यानुसार आणि अनुभवानुसार मी तुम्हाला कंपन्या सांगतो. GK energy, Ecozen, Rotomac, Shakti pump, Oswal pump, Rita pump, CRI pump, त्याच्यानंतर जुन्ना पंप, त्याच्यानंतर आणखीन याच्यामध्ये आणखीन कंपन्या आहेत. तर.
त्या ज्या कंपन्या आहेत तर KSB, Crompton ह्या कंपन्या आपण सिलेक्ट करावा. याच्या व्यतिरिक्त बी भरपूर कंपन्या आहेत, तर त्या तुम्ही सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे जर आपण सिलेक्शन केलं तर आपल्याला याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. इतर शेतकऱ्याला विचारूनच आपण याच्यामध्ये कंपन्याचे सिलेक्शन करावे. अशा प्रकारे तुम्ही सिलेक्शन करावा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.